तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
जान्हवी राऊळ चिवट, जिद्दी, आकाशाला गवसणी घालणारी एक हट्टी मुलगी. हट्ट असा की जो नियतीशी दोन हात करेल. बिग आयडिया कम्युनिकेशन आणि बिग आयडिया पब्लिकेशनची सीईओ, तसंच ब्रँड गुरु ट्रेनिंग अँड कन्सल्टिंगची सीईओ आणि मेंटॉर. ब्रँड गुरु या अनेक पुरस्कार प्राप्त पुस्तकाची लेखिका जान्हवी सहदेव राऊळ. उद्योजकांना ब्रँडचं महत्त्व समजावताना व्यवसाय उभारणीच्या संदर्भातूनही प्रशिक्षण देणाऱ्या जान्हवी राऊळ या असंख्य संकटांना आणि अडचणींना तोंड देत आज एक यशस्वी उद्योजिका म्हणून ओळखल्या जातात. हा प्रवास खडतर असला तरी प्रेरणादायी आहे. त्यांच्या पतीची, सहदेव राऊळ यांची त्यांना भक्कम, प्रेमळ आणि आनंददायी साथ आहे. उंच उंच स्वप्नांचा हिंदोळा माझा अवकाशास भिडे, कोश फाडून जगण्याच्या धडपडीत यशस्वी माझे जिणे, असं म्हणणाऱ्या जान्हवी राऊळ यांना उदंड उदंड शुभेच्छा.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. विविध व्यवसाय क्षेत्रात काम करताना स्वतःची ओळख करून देणाऱ्या आणि आव्हानांना तोंड देताना स्वतःचं वेगळेपण जपणाऱ्या अनेक मैत्रिणींशी सातत्याने आम्ही गप्पा मारत असतो. आज सुद्धा अशीच एक मैत्रीण आपल्या स्टुडिओमध्ये आलेली आहे, ज्यांचं नाव आहे जान्हवी राऊळ. जान्हवी, आपलं मनपूर्वक स्वागत करते.
अनेक असाध्य गोष्टींवर मात करत जान्हवी राऊळ यांचा जो प्रवास आहे तो मला वाटतं सेल्फ मोटिवेशनचं एक उत्तम उदाहरण आहे. स्वतःचा आगळावेगळा प्रवास करताना ब्रँड गुरु म्हणून स्वतःचं नाव समाजापुढे आणताना एक अत्यंत वेगळं असं क्षेत्र त्यांनी काबीज केलंय. जाणून घेऊया त्यांचा हा सगळा प्रवास त्यांच्याकडून. कशी आहे जान्हवी?
मी खूप मजेत. तुम्ही कसे आहात?
मी पण छान आहे. खूप भारी वाटतं ग, म्हणजे तुझी जी कंपनी आहे किंवा तुझं जे कार्यक्षेत्र आहे ब्रँड गुरु, काय आहे नक्की हे सगळं, काय करतेस तू?
अ, खरं तर ब्रँड गुरु हे माझं आत्ताची जरी माझी ओळख जरी असली तरी ती माझी सेकंड बेबी आहे. फर्स्ट मी जेव्हा कॉलेज पासआउट झाले तेव्हा ब्रँड या विषयावर मराठीमध्ये पुस्तकच नव्हती.
हां.
ब्रॅ म्हणजे मराठीत पुस्तकं नव्हती. एक अभ्यासक्रम म्हणून आम्हाला वाचायला काहीच नव्हतं.
हम्म.
आणि असं होतं की ब्रँड म्हणजे फक्त श्रीमंतांसाठी, खूप पैसा असेल तोच ब्रँडकडे वळायचा.
हम्म.
आणि ती कुठेतरी चुटपुट त्या वयामध्ये लागली होती की का गरिबांनी श्रीमंत व्हायचंच नाही का, गरिबांनी कधी ब्रँडकडे वळायचंच नाही का. आणि तो तेव्हापासून कुठेतरी डोक्यामध्ये एक संकल्पना माझ्या रुजली होती की मला काहीतरी या समाजासाठी करायचं आहे की जिथे सगळ्यांनीच पाठ फिरवले.
हम्म. विचार होता. हम्म.
कारण नॉर्मली कॉलेज पासआउट झाल्यावर सगळेजण चांगल्या पगाराच्या नोकरीकडे वळतात आणि एस ए बीमध्ये म्हणजे ज्यांच्याकडे पै खर्चाला पैसेच नाही आहेत त्यांना काहीतरी शिकवायचं आहे आणि त्यांना काहीतरी घडवायचं आहे, हे खूप चॅलेंजिंग होतं.
हम्म.
कारण त्यावेळेला ब्रँड हा विषय तेवढा विच म्हणजे डिस्कसच केला जायचा नाही. मग अशा वेळेला मी ते चॅलेंज घ्यायचं ठरवलं आणि त्याच्यातूनच बिग आयडिया कम्युनिकेशन नावाची मी माझी ॲड एजन्सी सुरू केली.
हम्म.
सुरुवातीला खूप चॅलेंज होते कारण ब्रँड हा विषयच कोणाला माहीत नव्हता. आजही मला खूप जण विचारतात की ब्रँड म्हणजे नक्की काय. तर त्या संकल्पनेतून मला वाटलं की मला एस एम ई सेगमेंटमध्ये ब्रँड हा विषय रुजवायचा असेल त्यांना
एस एम ई सेगमेंट म्हणजे काय?
लघु उद्योजक म्हणजे आजकाल तुम्ही जर बघितलं तर खूप विचार करून आज शेतकरी आज त्यांच्या शेतामध्ये वेगवेगळ्या संकल्पना रुजवत आहेत.
हां. हम्म.
घरातून बायका आहेत. करोनामध्ये आपण बघितलं की कित्येक महिलांनी घरातून आपापले उद्योग सुरू केले, पण त्यांचं ब्रँड स्वरूप होत नाही, त्यांचा घरगुती व्यवसायच राहतो आणि त्यामुळे त्यांना त्यांच्या जेवढी मेहनत आहे त्याचा त्यांना पैसा मिळत नाही.
घरगुतीच राहतो तो. हम्म.
आणि ते मला कुठेतरी चुटपुट लागली होती की त्यांना त्यांना त्यांच्या मेहनतीचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे, त्यांची ओळख मार्केटमध्ये झाली पाहिजे.
हम्म.
आणि तेच मी माझ्या बिग आयडिया कम्युनिकेशन या माध्यमातून करते की मी लघु उद्योजकांना माझ्याकडे बोलवते, त्यांचं काउन्सिलिंग करते, त्यांचा उद्योग काय निवडायचा इथपासून ते त्यांचा त्यांनी निवडलेला उद्योग असेल तर त्याला नावारूपाला कसं आणायचं, त्यांना मार्केटमध्ये कसं लॉन्च करायचं, त्यांचं प्रोडक्ट कसं असलं पाहिजे, त्यांचं प्रेझेंटेशन कसं असलं पाहिजे, या खूप त्यातल्या कंगोरे आहेत.
हम्म.
त्या कंगोऱ्या
म्हणजे त्यांना जे काही करायचंय त्याला एका विशिष्ट नावाखाली बंदिस्त करून त्यांना मार्केटमध्ये एक स्थान देण्याचं काम, इमेज, ओळख.
त्यांची एक इमेज क्रिएट करणं आणि त्यांना समाजामध्ये एक प्राऊडली सांगता आलं पाहिजे की मी एक बिझनेस वुमन आहे और मी बिझनेस मॅन आहे, हे त्यांची ओळख लघुउद्योजकांमध्ये निर्माण करण्याचं माझं मी स्वप्न गेले पंधरा वर्ष सत सातत्याने करते.
हम्म. हम्म. पण मग ह्याचं काही प्रशिक्षण अ, तुला वेगळं घ्यावं लागलं का?
हो, मी रहेजा स्कूल ऑफ आर्टमधून फर्स्ट क्लास फर्स्ट मी डिप्लोमा केला आहे आणि मी फोटोग्राफीमध्ये गोल्ड मेडलिस्ट आहे.
अच्छा. हं, हं, हं.
त्यामुळे तो तो माझ्याकडे अभ्यास होताच, पण त्याचबरोबर ज्या वेळेला मी ॲक्च्युली फील्डवर काम करायला सुरुवात केलं तर मला थोडंसं माणसं वाचायला आवडतात, मला माणसांवर काम करायला आवडतं, तर तो माझा गुण मला खूप फायदेशीर ठरला की मी लोकांचं काउन्सिलिंग करते, त्यांच्याकडे त्यांच्या त्यांच्यात काय चांगलं आहे, काय त्यांनी निवडले ते चांगलं आहे का, इथपासून मी त्यांना गाईड करते आणि मग त्यांचा उद्योग मी निवड हे करते.
हं, हं. हं. हां. हं. हं.
म्हणजे जसे एखादी बिल्डिंग बांधताना त्याचा पाया पक्का हवा, तो पाया पक्का केल्याशिवाय ती बिल्डिंग तुम्हाला किती सुंदर बांधता येत नाही.
हं.
तर मी त्यांचा पाया आधी पक्का करून घेऊन त्यांना मार्केटमध्ये आणते, त्यामुळे मग त्यांचे पाय लटपटत नाही.
म्हणजे एखाद्या लघु उद्योजकाला त्याचा ल- व्यवसाय माहिती आहे काय करायचंय, पण त्याला मार्केटमध्ये स्वतःला कसं प्रेझेंट करावं, लोगो कसा असावा, तर त्या- त्याला एक प्लॅन कसं असावं कंपनीला, हे करण्याचं काम तू करते.
बरोबर.
तर आत्तापर्यंत बिग आयडिया म्हणणं असे किती जण आयडियाज घेऊन गेलेत?
असं म्हणायला खूपच गेलेत, पण आकड्यांमध्ये सांगायचं झालं तर साधारण एक पाचशे सहाशे जणांना तरी मी आत्ता लघुउद्योजकांना मी आत्तापर्यंत त्यांच्या ब्रँडपर्यंत, यशस्वी ब्रँडपर्यंतचा प्रवास करायला करून दिला आहे.
हं.
कॉर्पोरेटमध्ये सुद्धा मी काम करते, माझ्या माझे मिस्टर काम करतात, आम्ही दोघं कॉर्पोरेटसाठी पण काम करतो.
हं.
पण लघु उद्योजकांमध्ये मी पाचशे एक जणांना हे केलं आहे.
हं.
मी एस एम ई सेगमेंटमध्ये एक जे ट्रेनिंग्स असतात, गव्हर्मेंट ट्रेनिंग्स असतात, ती मी एक तीन चार वर्ष घेतली आहे.
हं.
मी आर्टिकल्स काही न्यूजपेपर्समधून आर्टिकल्स लिहून त्याच्यातून अवेअरनेस क्रिएट केला आणि अशा पद्धतीने आता प्रत्येक लघुउद्योजकाला माहिती आहे की त्याचा ब्रँड घेऊनच मार्केटला आलं पाहिजे. ही चळवळ मी उभी केली.
पण तरीसुद्धा अनेक लोकांना हा ही मुलाखत ऐकताना प्रश्न पडेल की नक्की ब्रँड म्हणजे काय, किंवा व्यवसायाला ब्रँड असावा लागतो का, आणि त्याचा व्यवसायावर काय परिणाम होतो, किंवा त्याची काय आवश्यकता आहे?
जसं उदाहरण द्यायचं झालं तर आपण अगदी सोप्या भाषेत सांगते की सर्वसामान्यांना कळायला की आपल्याला प्रवास करतो आणि तहान लागली तर आपण पाण्याची बाटली म्हणण्यापेक्षा आपण एखाद्या पर्टिक्युलर कंपनीचं नाव घेतो आणि म्हणतो की मला ते हवं आहे.
बरोबर.
मग आपण किचनमध्ये काम करताना भाजलं तर आपण पटकन मुलाला सांगतो की अरे जा रे, हे हे अँटीसेप्टिक क्रीम घेऊन ये.
हं.
तर ह्या ज्या इमेजेस आपल्या डोक्यात बसल्यात ना, ही ब्रँड इमेज झाली.
आकाश पेलताना.
म्हणजे मग एखाद्या लघु उद्योजकाने सुद्धा त्याचा ब्रँड प्रस्थापित केल्यानंतर त्याच्या व्यवसायाला त्याचा नक्कीच फायदा होत असेल ना?
अर्थातच कसं असतं की मी एखाद्या घरगुती बाईकडून खूप चांगलं पीठ बनवून घेतलं तर त्याला तो टॅग लागतो की घरगुती बाई.
हं.
मग मी तिथे बार्गेन करायला लागते की अहो वहिनी करा ना जरा कमी, माझं एवढं बजेट नाही आहे.
हं.
पण तेच जर मला त्या त्यांनी जर चांगलं पॅकेजिंग केलं, त्यांनी जर चांगला लोगो केला, त्यांनी त्यांची ब्रँड व्हॅल्यू क्रिएट केली, तर मी तिथे जाऊन बार्गेन नाही करत, मी तिथे त्या त्या किमतीमध्ये ते मी पीठ विकत घेते. तर हाच फायदा होतो की तुम्हाला तुमचं प्रोडक्ट मार्केटमध्ये आणताना तुमचं ते ॲज अ बेबी तुम्ही तुम्हाला वाटतं ना की एखाद्या कार्यक्रमाला जाताना माझं बाळ खूप चांगल्या पद्धतीने सजवून गेलं पाहिजे, मग तुम्ही तुमचं प्रोडक्ट का नाही सजवत किंवा तुम्ही तुमची सर्व्हिस का नाही सांगत?
हं.
तर हा मला लोकांमध्ये विचार रुजवायचा आहे की तुम्ही तुमचं प्रोडक्ट तुमच्या मुलासारखं हे करा, त्याला डेव्हलप करा, त्याला मार्केटमध्ये चांगले कपडे घालून आणा आणि लोकांना सांगा की येस, ही माझी बेबी आहे आणि आता मला ते तुमच्यासमोर ती मांडायची.
हं, हं. म्हणजे थोडक्यात तुमच्या बेबीला उत्तम पद्धतीने आयडेंटिटी तुम्ही द्या, बरोबर आहे?
क्रिएट करा. Yes, right.
Marathi माणूस आणि व्यवसायाभिमुखता, काय ऑब्झर्वेशन आहे तुझं आत्तापर्यंतचं काम करतानाचं?
मराठी माणूस अत्यंत क्रिएटिव्ह आहे आणि त्याच्याकडे खूप एक काय म्हणतात त्याला, खूप कल्पनाशक्ती खूप चांगली आहे.
हां. हं.
म्हणजे माझ्या काल परवाच एक वाचनात आलं की एका शेतकऱ्याने केशर हा प्रकार असतो तो फक्त बर्फाची याच्यात पिकवला जातो, तर त्यांनी आता उष्ण प्रदेशात एक ए सी रूम क्रिएट करून तिथे केशराचं उत्पादन केलं.
हं. हं.
तर हा अनुभव मलासुद्धा आला जेव्हा मी सकाळमध्ये लिहित होते तर मला शेतकऱ्यांचे फोन यायचे. मी एक आर्टिकल एवढंच लिहिलं होतं की तुम्ही तुमच्या मुलांना ड्रायव्हरची नोकरी करायला पा दहा हजार पंधरा हजारची नोकरी करायला मुंबईत पाठवू नका, तुम्ही तुमची प्रोडक्ट्स माझ्याकडे घेऊन या, मी त्याचं ब्रँडिंग करून देते, मी त्याचं पॅकेजिंग करून देते आणि त्याला तिकडेच गावामध्ये एक रोजगार क्रिएट करून द्या.
हं.
आणि मला त्या आर्टिकलने इतका सुंदर रिस्पॉन्स आला की मला शेतकऱ्यांनी खूप शेतकऱ्यांनी फोन करून रडून सांगितलं की मला म्हणजे तुला मला खूप आशीर्वाद द्यायचे की माझा मुलगा गावातून परत मुंबईला गेला नाही, तो म्हणाला की बाबा आपण करूया.
हं. तो गावातच राहिला.
आणि त्यांनी मसाल्यांची फॅक्टरी काढली, कोणी पिठाच्या गिरण्या काढल्या आणि त्याची पॅकेजिंग डिझाईन्स मी इथून मुंबईतून त्यांना करून पाठवली.
हं. हं, हं. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की मराठी माणसाने व्यवसायाकडे वळलं पाहिजे, तर व्यवसाय करण्यासाठी मला असं वाटतं या लेखमालेतनं लोकांना एक प्रकारे प्रोत्साहन मिळालं असं वाटतं.
प्रोत्साहन मिळालं. पण त्याचबरोबर मला तिथे एक थोडंसं एक हेही सांगित सांगावं लागेल की आपण खूप मराठी माणसं, त्याचं जशी नाण्याची एक बाजू ही आहे तशी नाण्याची दुसरी बाजू अशी सुद्धा आहे की आपण मला नोकरी नाही करायची आहे, मला कोणाच्या अंडर काम नाही करायचं आहे म्हणून बिझनेसकडे वळतो.
हं.
तर मला या माध्यमातून सगळ्यांना सांगावंसं वाटेल की बिझनेस म्हणजे कोणाच्या अंडर काम करायचं असं नाही, ही चोवीस तासाची नोकरीच आहे. तुम्हाला तिथे सतत अलर्ट राहावं लागतं की तुमचं प्रोडक्ट, तुमची सर्व्हिस, तुम्ही जे तुमचं प्रोडक्ट बनवताय ते शेवटपर्यंत मार्केटमध्ये त्याच क्वालिटीने जात आहे का. तर तुम्ही फ्रीडम हवं आहे म्हणून किंवा मला आता रिलॅक्स व्हायचं आहे आणि मी आता बिझनेस उघडला आणि आता मला पैसा मिळेल या मा या विचाराने जर उद्योगात येत असाल तर हा उद्योग त्यासाठी नाही आहे.
अनेक विपरीत परिस्थितीवर मात करून स्त्री स्वतःचं आयुष्य घडवत असते, कुटुंबालाही सांभाळत असते. तू सुद्धा विपरीत तब्येतीच्या परिस्थितीवर मात करून स्वतःचा व्यवसाय करते आहे, काय सांगशील त्याच्याबद्दल?
मला पंधरा वर्षापूर्वी असा एक फीडबॅक आला होता आयुष्यामध्ये की मला फक्त डॉक्टरनी चोवीस तास दिले होते आणि मला अचानकच कळलं की मला असा एक आजार आहे की ज्याच्यावर उपाय नाही आहे.
हम्म. हम्म.
हे पचवणं आधी स्वतःसाठी माझ्यासाठी खूप कठीण होतं. त्याच्यानंतर माझा बिझनेस मी जो उभारला होता, माझी सहा वर्षाची मुलगी होती आणि मिस्टर कॉर्पोरेटमध्ये जॉबला होते. तर अशा सगळ्या कंडिशन्समध्ये चोवीस तास म्हणजे मला वाटतं की माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा दिवस तो होता की ते स्वतःला डायजेस्ट करणं आणि स्वतःला उभं करणं.
तर ते जे तुझं पुस्तक आहे ब्रँड गुरु, मला वाटतं भारतातलं ते अशा पद्धतीचं पहिलं, मराठीतलं पहिलं पुस्तक आहे.
मराठीतलं पहिलं पुस्तक.
सांग ना त्या पुस्तकाबद्दल सविस्तर आम्हाला, काय आहे त्याच्यात नक्की?
ती खूप मोठी स्टोरी आहे. थोडक्यात सांगायचं तर मी जेव्हा फर्स्ट टाईम पंधरा वर्षापूर्वी जेव्हा माझा हे आजारपण डायग्नोज झालं, अगदी साधं नॉर्मल छातीत कळ आली म्हणून मी ॲडमिट झाले आणि क सगळं डोळ्यासमोर होतं आणि सांगितलं डॉक्टरनी की खूप काही कॉम्प्लिकेशन्स झाली माझ्या ह्याच्यामध्ये आणि मला फक्त चोवीस तासाची मुदत दिली होती.
हम्म.
आणि त्यावेळेला मला ते रिअलाईज झालं की अरे मी काहीच केलं नाही आयुष्यात, म्हणजे मी फक्त कोणाची तरी आई, कोणाची तरी मुलगी, कोणाची तरी सून म्हणून माझी सगळी नाती जोपासत राहिली, पण मी जे शिक्षण घेतलं त्याच्यामध्ये मी काहीच केलं नाही.
हम्म.
मिस्टर कॉर्पोरेटमध्ये जॉबला होते, मोठ्या पगारावर होते आणि मला चांगलं आठवतं की टाइम्स ऑफ इंडियाला हाफ पेजचं आर्टिकल आलं होतं की भारतातली एक लेडी अशा असाध्य रोगावर फाईट करते.
हम्म.
आणि त्याच दिवशी त्यांच्या बॉसनी त्यांना फोन करून सांगितलं की एक कॅम्पियन आहे, आजच्या आज जर ऑफिसला आला नाहीस तर तू नोकरी सोड. आणि त्यांनी मला I C यूमध्ये येऊन I C C यूमध्ये येऊन सांगितलं की जिथे त्याला डॉक्टरनी सांगितलेलं की या पॅरामीटरच्या बाहेर पण तू जायचं नाहीस, की कुठल्याही क्षणी काही होईल.
हम्म.
आणि त्यांनी मला येऊन सांगितलं की मला जान्हवी असं असं बॉसनी सांगितलं आहे, मी काय करू? मी म्हटलं तू जॉब सोडलास आणि तू माझी कंपनी जॉईन केलीस.
हम्म.
आणि एवढंच आमचं कम्युनिकेशन झालं, कारण माझे म्हणजे मी खूपच क्रिटिकल होते त्यावेळेला.
हम्म.
आणि मग त्यावेळेला मी ठरवलं की माझ्या क्लायंट्सना माहीत नव्हतं की माझे मिस्टर कोण आहेत ते काय, कारण ते त्यांच्या फील्डमध्ये बिझी होते, मी माझ्या.
बरोबर.
मग हा दुवा मला साधायचा होता, कारण मी सगळं चोवीस तासात विकून बसले होते माझा फक्त जीव वाचवण्यासाठी. त्यामुळे मी झिरोवर आले होते. माझ्यावर दहा जणांच्या स्टाफच्या फॅमिलीची जबाबदारी होती, माझ्या स्वतःच्या सहा वर्षाच्या मुलीचं पूर्ण आयुष्य उभं करायचं होतं आणि मी नसणार होते, इतकंच मला माहीत होतं.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यातून मी झोपून ते पुस्तक लिहिलं होतं, ब्रँड गुरु. का हो, झोपून म्हणजे मी अगदी अगदी असं लिहिलं होतं, अतिशयोक्ती वाटेल पण ही फॅक्ट आहे, कारण मला अजिबात हलता येत नव्हतं.
झोपून? म्हणजे हे दवाखान्यात? ओ. हां हां.
आणि मी मिस्टरांना म्हटलेलं की जो कोणी माझा क्लायंट मला शोधत येईल ना त्यांना हे पुस्तक दे, हा दुवा राहील की तू माझे म्हणजे तू माझी एजन्सी पुढे कंटिन्यू करतोयस आणि मी ज्या पद्धतीने जीव तोडून गाईड करते तूही त्या पद्धतीने करणार आहेस. आणि मी ते पुस्तक लिहिलं आणि त्या ते पुस्तक चा जो जर्नी होता तो मिनल मोहाडीकर मॅडम आहेत, त्यांनी खूप जवळून बघितलं होतं माझं हॉस्पिटल आणि ते घरातून ते मी पुस्तक लिहिलं होतं.
हं.
आणि त्यांनी मला सांगितलं की तुला उभं राहावंच लागेल तुझ्या मुलीसाठी.
हं.
आणि त्यांनी मला आठ मार्चला महिला दिनाच्या कार्यक्रमात इन्व्हाइट केलं होतं की त्या म्हणाल्या की तिथे तुला या हजार बायकांच्या समोर येऊन तुझी ही हा जो प्रवास आहे तो तुला सांगायचा आहे. आणि मी खरंच त्या त्यांच्या शब्दाचा मान ठेवून मी तिथे गेले होते.
हं.
तिथे मन मनोहर जोशी सर आले होते, त्यांना हा प्रवास कळला आणि ते म्हणाले मी मिनलताईंबरोबर या पुस्तकाचं ओपनिंग करेन. आणि त्या पुस्तकाचं ओपनिंग झालं. आम्ही अगदी सहज घरी आलो, अगदी नॉर्मल रुटीनसारखं, काहीच माहीत नाही. कारण आमचं अगदी छोटं स्वप्न होतं की आम्हाला फक्त जगण्यासाठी पैसा हवा होता, जो आम्ही सगळा एका दिवसात संपवला होता.
संपवला होता.
आणि दुसऱ्या दिवसापासून मला पत्रकारांचे फोन यायला लागले, मला सगळ्यांचे फोन यायला लागले की तुमचं पुस्तक मा मराठीतलं पहिलं पुस्तक जाहीर झालं आहे, तुम्हाला महाराष्ट्राची पहिली महिला ब्रँड गुरु म्हणून डिक्लेरेशन मिळालं आहे.
हं, हं.
आणि खरं सांगू, मी त्या मनस्थितीत किंवा मी त्या शारीरिक कंडिशन्समध्ये नव्हती की ते मिळणारं यश मला म्हणजे काय होतं आहे माझ्या बा आजूबाजूला ते मला कळत नव्हतं. कारण एक नियतीने मला दाखवलेली एक खूप काळी बाजू होती आणि त्याचबरोबर एक मला प्रकाश झोतात टाकणारी एक एक हे होती, तर दुसरी बाजू होती.
दुसरी बाजू होती.
तर मला कळत नव्हतं की मी नक्की काय करू.
हं.
आम्ही दोन दिवस अगदी ब्लँक होतो. मग आम्हाला पहिला फोन आयडियलमधून आला, आयडियल बुक डेपोमधून, की तुम्ही काय करतायत. आम्ही म्हटलं आम्ही घरोघरी जाऊन पुस्तकं वाटतोय, लोकं मागतायत आणि आम्हाला माहीत नाही, कारण आम्ही हा काय विचारच केला नव्हता की डिस्ट्रीब्युशन हा प्रकारच नाही.
हे क्षेत्र नव्हतं आणि हां.
मग त्यांनी आम्हाला ते सगळं चॅनल सांगितलं आणि मग ते पुस्तक हे झालं. आणि आज मी अभिमानाने सांगेन की भारतात नाही तर जगभरातून त्या पुस्तकाला मागणी आहे, म्हणजे परदेशातून पुस्तकाला मागणी आहे, तेवढं मी पोचू शकत नाही.
म्हणजे बेस्ट सेलर आहे.
आकाश पेलताना.
दोन आयसीयूंचा मला वाटतं तुझा प्रवास झालाय.
हो हो.
सो दोन आयसीयू ते आत्ताची एक प्रसिद्ध ब्रँड गुरु हां जान्हवी, ह्या सगळ्या प्रवासाकडे तू आता तुझ्या त्यातनं बाहेर आल्यानंतर कसं बघते?
बाहेर अजून मी आलीच नाही आहे. म्हणजे खरं सांगायचं तर हा माझा काय म्हणतो तो नियती चालवेल तोपर्यंतचा खेळ आहे आणि तो मी खूप स्पोर्ट्सली खेळते.
अच्छा.
आपण हसत असतो नेहमी, पण त्या हसण्यामागे प्रचंड दुःख लपलेलं असतं. खूप वेदनांतून माझा हा प्रवास चालू आहे. खूप गोष्टींना मला मुरड घालायला लागते. म्हणजे मी पूर्वी खूप ट्रेनिंग्स घ्यायचे, मी बाहेर बा लेक्चर्स द्यायला जायचे, मी महिलांना गाईड करायला जायचे, खूप खूप मी म्हणजे दिवसभर मी बिझी असायचे.
ट्रॅव्हलिंग करायची.
आता मला माझ्या शारीरिक कंडिशन्समुळे त्या सगळ्या गोष्टींना मुरड घालायला लागली. आता मी फक्त माझ्या कंपनीतून जे काही मला कॉम्प्युटरवर बसून काम करता येतं आहे किंवा गाईड करता येतं तितकंच मला करता येतं आहे.
I C यूमधला अनुभव मी एवढाच सांगेन की मी म्हटलं तसं की पंधरा वर्षांपूर्वी माझ्या मिस्टरांची जी सॅलरी होती दीड लाख रुपये सॅलरी होती त्या काळातली, त्याच्यामध्ये आम्ही खाऊन पिऊन सुखी होतो आणि चोवीस तासामध्ये जो जे पिक्चर आलं होतं त्यावेळी तुमच्याकडे कोण नव्हतं, कारण त्यावेळेला माझी ओळखच नव्हती. मी फक्त एका नवऱ्याची बायको, एक आईवडिलांची मुलगी इतकीच होती. पण या पंधरा वर्षामध्ये मला ब्रँड गुरु म्हणून जगात जेव्हा मी फेमस झाले त्यानंतर आत्ता मी एप्रिलमध्ये परत I C C यूमध्ये गेले आणि त्यावेळेला माझ्या परत एक नवीन मी आयुष्याचा एक धडा म्हणते, मी मी देवाचे खूप आभार मानेन की तुम्हाला एक गोष्ट कळते की आपण पंधरा वर्ष किंवा सगळीच जणं फक्त पैशासाठी धावतोय आणि हा पैसा तुमचा मृत्यू विकत घेऊ शकत नाही.
हम्म.
आपण म्हणतो की मला हे हवंय, मला ते हवंय, ते तुमची बकेट लिस्ट संपतच नाही. पण ज्या वेळेला तुम्ही I C यूच्या बेडवर असता आणि तुमच्या समोर फक्त सेकंदा सेकंदाला माणसं मरत असतात, तो मृत्यू मी दोन वेळेला इतका जवळून बघितला ना की मला आता असं वाटायला लागलं की मृत्यू कठीण नाही आहे, मृत्यू खूप सोपा आहे.
खूप सोपं आहे.
कारण तुमच्या छातीत एक कळ येते किंवा तुमचा एखादा ऑर्गन बंद पडतो आणि तुम्ही जाता. जगणं खूप कठीण आहे, कारण प्रत्येकाला काहीतरी वेदना आहे. त्या वेदनेला सहन करत तुम्हाला जेव्हा हसत चेहऱ्यावर समोरच्याला मोटिवेट करायचं, हे माझ्यासाठी रोजचं एक खूप मोठं चॅलेंज आहे.
जगण्याची लढाई खूप मोठी आहे मृत्यूपेक्षा.
खूप मोठी आहे, खूप मोठी आहे. म्हणजे मी म्हणेन मला दोन मुली आहेत, माझे मिस्टर आहेत, ही माझी तीन मुलं आहेत, पण माझ्या शरीरातलं प्रत्येक अवयव माझं मूल झालं आहे. मला त्याला प्रत्येकाला हँडल करावं लागतं, त्याला मॅनेज करावं लागतं की मला आज या कार्यक्रमाला जायचं आहे तर मला माझ्या हार्टला ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित झालं पाहिजे, माझ्या मेंदूला ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित झालं पाहिजे, माझा बी पी नॉर्मल राहिला पाहिजे, माझं ब्रिदिंग नॉर्मल राहिलं पाहिजे.
सांभाळावं लागतंय.
तर ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करताना मला एक गोष्ट कळली की तुमच्याबरोबर माणसं नसतात. माणसं तुम्हाला फेमस म्हणून खूप ओळखतात, पण I C C यूमध्ये तुम्ही एकटेच असतात. समोर फक्त मृत्यू असतो आणि एक एक अदृश्य शक्ती, आपण ज्याला देव म्हणतो, कोणी अल्ला म्हणतो, कोणी गॉड म्हणतो, जी काही असते ती, आणि ती फाईट फक्त मृत्यू आणि आपली चालली असते.
ज्याच्यावर आपली श्रद्धा असते.
तिथे नोटा लागतच नाहीत, पण त्या नोटांसाठी ना आपण आयुष्यभर झगडतो.
खरंय.
तर मला या माध्यमातून खरंच सगळ्यांना सांगायचं आहे की बिझनेस करा, सगळं करा, पण तुमची बकेट लिस्ट लाईफमधली पूर्ण करा. कारण मी दोन्ही वेळेला बघितलं की माझी पहिली बकेट लिस्ट होती की मला लोकांसाठी काहीतरी करायचं आहे. या पंधरा वर्षात मी ती माझी मला वाटतं की खूपशी बकेट लिस्ट कंप्लीट केली.
हम्म.
पण आता मला असं लक्षात आलं की अरे अजूनही मला काहीतरी करायचं आहे, अजूनही मला काहीतरी राहिलं आहे, आणि ते कुठेतरी राहतं. कारण आपण आपल्या स्वप्नांमध्ये अडकलेलो असतो की मला घर घ्यायचं आहे, मला माझ्या मुलांचं एज्युकेशन करायचं आहे, माझी काही ड्रीम्स आहेत ती मला कंप्लीट करायची आहे. पण तुमचा मृत्यू समोर किंवा असंही होतं की आपण म्हणतो की नाही मला पैसा साठवायचा आहे कारण काही आजारपण आलं तर, आजारपणाला पण पैसा लागत नाही, तुम्हाला लागतं तुमचं सेल्फ मोटिवेशन, तुमची माणसं लागतात.
अगदी खरं आहे.
आणि माझ्या पाठी माझे मिस्टर, माझी दोन मुलं अगदी खंबीरपणे बॅकबोनपणे उभी आहेत.
म्हणजे कुटुंबाचा खूप सपोर्ट तुला मिळतोय.
हो.
आणि मला असं वाटतं पैसा एक वेळ कमी असला तर चालतो, पण कुटुंबाचा सपोर्ट, आम्हाला तू हवी आहे आणि आम्ही तुझ्यासाठी आहोत, ही भावना खूप मोठी असते.
सपोर्ट. हो, हो.
आणि आता तू म्हणाली तसं की सेल्फ मोटिवेशन हे अत्यंत गरजेचं आहे,
गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर असं होतं ना की तुम तुम्हाला जेव्हा आजारपण आहे, म्हणजे मी फार उघडपणे आजारपणाबद्दल कुठे बोलत नाही, याचं रिझनच असं आहे, अरे रे बिचारी, इतकंच लोकं हे करतात.
ते नको आहे. हम्म.
आणि ज्या वेळेला खरंच तुम्हाला गरज असते ना तेव्हा तुमच्याकडे कोणीच नसतं, पळतात लोकं तुमच्याकडे. म्हणजे मी बघितली ही परिस्थिती की जेव्हा मी I C सीमध्ये होती तेव्हा माझ्या जवळची लोकं, ज्यांना आपण हक्काने म्हणतो की अरे ही तर आहे ना, हा तर आहे ना, त्या व्यक्ती तुम तुमच्यापासून पळायला लागतात, कारण अरे आता काही आपल्याला खर्चाला पैसे द्यावे लागतील का क्या, ते हां.
हम्म. त्यांना जबाबदारी नको असते.
आणि ती गोष्ट लागतच नाही तुम्हाला, तुम्हाला फक्त त्यावेळेला डोक्यावर कोणतरी हात फिरवणारी व्यक्ती लागते, हां बस तेवढंच लागतं.
हम्म. किंवा आम्ही आहोत तुझ्या बरोबर. बरोबर.
पण ते लोकांना समजत नाही. लोकं खूप आता कमर्शियलाइज झाले आहेत किंवा खूप लोकं जजमेंटल झाले आहेत.
हम्म, हम्म.
आता मी कार्यक्रमाला दिसली नाही, अरे जान्हवी राऊळ आता काही करत नाहीत का, आता जान्हवी राऊळ नाही आहेत का, पण जान्हवी राऊळ मागे काही स्ट्रगल करतायत, त्यांचं आयुष्याचं काहीतरी काहीतरी स्ट्रगल चालू असेल, काहीतरी एक वेगळं चालू असेल, हे लोकांना कळत नाही. पण मी मॅक्झिमम प्रयत्न करत असते की स्वतःला मोटिवेट करताना जे काही अडखळलेत ते मला अजूनही रोज सकाळचे फोन करतात आणि मी त्यांना काहीतरी गाईड करत असते.
मला वाटतं जान्हवी, जगतानाचं मी मघा सुरुवातीलाच म्हटलं तसं की सेल्फ मोटिवेशन ही खूप मोठी शक्ती तुझ्याकडे आहे आणि जोपर्यंत ती शक्ती तुझ्याकडे आहे आणि तुझ्या डोळ्यांमध्ये खूप सुंदर स्वप्न आहे, ईश्वराने तुला अतिशय गोड चेहरा दिलाय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंमत दिली आहे, कल्पकता दिली आहे आणि त्याचं उत्तम मार्केटिंग ब्रँड गुरु म्हणून तू जे आज काम करते किंवा तुझ्या संस्थेच्या माध्यमातून अनेक लोकांना तू उभं करते, तर तुझ्याकडून अजून खूप काम होणं बाकी आहे आणि ते ईश्वर तुझ्याकडनं नक्की करून घेईल, कारण तुझा स्वतःच्या आयुष्याकडे आणि समाजाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो अत्यंत सकारात्मक आहे.
Thank you.
तुझे सगळे स्वप्न नक्की पूर्ण होणार आहेत आणि तुझा आजार काही काळानंतर तू विसरून सुद्धा जाशील, इतकं तू त्याच्यावर मात करशील, कारण की तुझ्यामध्ये सतत लढण्याची ताकद आहे, काहीतरी करण्याची जिद्द आहे. तुझं पुढचं भविष्य खूप उज्ज्वल राहू दे. अनेक लघु उद्योजिकांना, लघु उद्योजकांना तुझ्याकडनं खूप छान मार्गदर्शन मिळताना त्यांचा ब्रँड प्रस्थापित होऊ दे आणि हे आम्ही केलं ते केवळ जान्हवीमुळे केलं असं कायम त्यांच्या मनात तुझ्याबद्दल राहील ही मला खात्री आहे.
Thank you.
तुझ्याशी बोलून खूप छान वाटलं.
Thank you.
तुझ्या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी शुभेच्छा देताना तुला खूप उदंड आणि निरोगी आयुष्य मिळू दे आणि तुझ्याकडनं अधिकाधिक चांगल्या कल्पनांसह ब्रँडिंग होऊ दे अशी आपण सगळे आम्ही दूरदर्शनच्या वतीने तुला आम्ही सगळे शुभेच्छा देतो.
Thank you. Thank you very much.
मंडळी, या आहेत जान्हवी राऊळ.
परिस्थितीचा बाऊ न करता जर आपल्याला आयुष्यात छान जगायचं असेल, मस्त जगायचं असेल, काहीतरी वेगळं करत जगायचं असेल, कारण रडणाऱ्याबरोबर कोणी नसतं, हसणाऱ्याबरोबर सगळे असतात. त्यामुळे मला रडायचं नाही आहे, मला हसायचं आहे, मला कुणाची सिंपती नको आहे, मी वेगळं काहीतरी करून दाखवणार आणि करत राहणार. आपल्या कुटुंबाच्या मदतीने जान्हवी स्वतःच्या वेगवेगळ्या आयडियाज ज्या पद्धतीने एक्सप्लोअर करते ते खरंच खूप कौतुकास्पद आहे. अर्थातच वेळ आली आहे थांबण्याची. जान्हवी, आज तुझे पुन्हा एकदा आमच्या स्टुडिओत आल्याबद्दल मनापासून आभार.
Thank you.
वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याची, पण त्याआधी डी पी म्हैसकर फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा मोलाचा कानमंत्र ऐकण्याची. भेटूया पुढच्या शनिवारी ह्याच वेळेला. धन्यवाद.
मैत्रिणींनो, उद्योगामध्ये नवीन उद्योग करणाऱ्या मैत्रिणींसाठी ही आपण आकाश पेलताना ही नवीन Serial Sahyadri वाहिनीवर सुरू केली आहे. आकाश पेलताना हे आपल्याला म्हणायला सोपं वाटलं तरी वास्तवामध्ये खूप कठीण आहे, कारण आकाशाचा एवढा मोठा व्याप आपल्या डोक्यावर आपण पेलून धरणं हे तेवढंच कठीण आहे. पण आपला व्यवसायामध्ये डगमगून न जाता नवीन व्यवसायामध्ये सुरुवात करायला आपल्या मनामध्ये प्रचंड उत्साह असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी सगळं लागणारी तयारी ही आधी तयारी करून मगच व्यवसायाला सुरुवात करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते तुम्ही लक्षात ठेवलं की आकाश पेलून तुम्हाला आरामात घेता येईल आणि तुम्ही तुमची प्रगती पुढे नक्की चालू करू शकाल याची मला खात्री आहे.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतीस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.